Good afternoon. Leo ला घ्यायचा आहे पेरू.
गुड आफ्टरनून. पेरूसाठी का?
पेरू घ्यायचा आहे त्याला.
घेतला. आज आज नाही खाल्लं एक पण.
पेरू घेऊन टाकून दिला का रे? मी घेऊ पेरू? होय हो, माशी माशा पकडतोय. हो, मी घेतला. लिओ बघा माशा पकडतोय, माशा पकडतोय लिओ.
लय लोखंडाचा
पेरू खायचा आहे आता. पेरू नुसता पळवतोय. आज आमच्या हँगिंग पॉटमध्ये आलेत खूप छान फुलं. ऊन पडलेले मस्त मस्त येल्लो कुंटीत. आता वाजलेत करेक्ट बारा. अपराजिता. ही आमची गुलाबाची फुलं. उप्स, बसलाय रे बुबू तिथं, गपचूप बसलाय, बसू दे. असू दे गप, चला आपलं तिकडं पडशील. लिओचं आता घेऊया आपण ट्रेनिंग. बस खाली बसा. Good boy.
खाली बस, खाली बसा. Good boy. Jump. <laughs> उतरा, येतंय येतंय, उतरा. मागे सरक, बसा. Shake hand. Good boy. Hi bye. Good boy. बसा, बस बस बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, अजून बस, बसा बसा बसा. Good boy. झोपा. <laughs> तू जागाच नाही ठेवली झोपायला. कसं झोपलाय जर खा. उठा, आहे सगळं लक्षात. Leoला बघा पाईप घ्यायचा आहे गाडीवर ठेवलेला आणि त्याला घेताची आहे नाही, पलीकडे ठेवलाय. <laughs> चिडका लिओ चिडका. खातोस तू पाईप का खातो मग? न घेऊ, चला आपल्या तिकडं. चल बिस्किट देते तुला. पाईप नको, बिस्किट देते. फ्लॅश बंद करू दे. तरी पाईपच पाहिजे ना. गप, तसले आवाज नको काढू. इकडून ट्राय करतोय, किती हुशार आहे. खातोस तू भाऊ. चल पाणी पे. Bye, good night.